नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू, पार्थिव अंत्यदर्शनासाठी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात. हा केवळ अपघात, यात राजकारण नाही. शरद पवार दमदार आणि दिलदार मित्र मला सोडून गेला. सीएम देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केल्या भावना. राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर. बारामतीत शुकशुकाट, अजित पवारांच्या निधनामुळे संपूर्ण काटेवाडीत पेटली नाही चूल. आणि अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. म्हणाले, डोंगरा एवढे दुःख, मोठा भाऊ हरपला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्यासाठी काळा दिवस ठरला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याने संपूर्ण महाराष्ट्राचे नुकसान तर झालेच, परंतु बीडकरांच्या स्वप्नावर देखील पाणी फिरवले गेले आहे. यापूर्वी देखील लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर बीड जिल्हावासियांना आपल्या जिल्ह्याचा विकास होईल अशी आशा निर्माण झाली होती, परंतु त्यांचे अपघाती निधन झाल्याने बीडकरांचा हिरमोड झाला होता. आता अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी बीडचा विकास हा बारामतीसारखा करण्याचे वचन दिले होते आणि त्या दृष्टिकोनातून कामांना सुरुवात देखील झाली होती. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जनतेच्या मनात पुन्हा एकदा विकासाची आशा निर्माण झाली होती, परंतु नियतीला हे मान्य नव्हते. आजच्या अपघाताने हे सिद्ध झाले. बीड जिल्ह्याचे कधीही भरून न निघणारे नुकसान झाले अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सामान्य नागरिकांकडून जिल्ह्यात व्यक्त केल्या जात आहेत. अजितदादांच्या अपघाती निधनाची बातमी समजताच बीड शहरातील व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार बंद ठेवत अजितदादा पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि प्रेम दाखवून दिले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार वय सहासष्ट वर्षे यांचे विमान आज सकाळी बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान कोसळून झालेल्या भीषण अपघातात अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या विमानात त्यांच्यासोबत असलेले त्यांचे वैयक्तिक सहाय्यक, सुरक्षा कर्मचारी आणि विमान कर्मचाऱ्यांचाही मृत्यू झाला. सुरुवातीला पायलटला धावपट्टी स्पष्ट दिसत नव्हती, म्हणून त्याने विमान जास्त उंचीवर नेले. विमान लँडिंगचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर धावपट्टी अकरावर उतरवण्याचा दुसरा प्रयत्न करण्यात आला. या दरम्यान विमान धावपट्टीवरून घसरले आणि क्रॅश झाले. त्यानंतर लगेचच त्यात आग लागली. लँडिंग दरम्यान पायलटने कोणतेही आपत्कालीन सिग्नलही दिले नाहीत असे वृत्त आहे. त्याने मेडे कॉल देखील केलेला नाही. घटनेच्या वेळी बारामती फ्लाइंग क्लबमध्ये कोणतेही विमान उडत नव्हते. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. या अपघाताबाबत विविध शंका उपस्थित केल्या जात असतानाच अपघातग्रस्त विमानाचे मालक व्ही के सिंग यांनी विमानात कोणताही तांत्रिक बिघाड नसल्याचा दावा करत आपली जबाबदारी झटकली आहे. विमान अपघातात बाबत माहिती देत असताना व्ही एस आर एव्हिएशनचे मालक व्ही के सिंग म्हणाले, आमच्या माहितीप्रमाणे सदर विमान हे अत्यंत चांगल्या स्थितीत होते. या प्रकरणी आता डी जी सी एकडून चौकशी करण्यात येत आहे. कमी दृश्यमानतेमुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या विमानात ना तुम्ही होतात ना मी होतो. हे विमान कुठे लँड करायचे हा पायलटचा निर्णय होता, असे म्हणत सिंग यांनी पायलट यांच्यावर रोख धरला आहे. तसेच पायलटने याआधी विमान धावपट्टी एकोणतीसवर उतरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर धावपट्टी अकरावर उतरवण्याचा प्रयत्न केला असे समजते. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. पायलटला रनवे दिसला नाही आणि त्यातून ही दुर्घटना झाल्याची प्राथमिक माहिती आहे. प्रत्यक्षदर्शीकडून जी माहिती मिळाली आहे त्या आधारे मी हे सांगत असल्याचेही व्ही के सिंग म्हणाले. दरम्यान एका अनुभवी पायलटने एन डी टी व्ही मराठीचे ज्येष्ठ पत्रकार श्री राहुल कुलकर्णी यांच्याशी बोलत असताना सदर अपघात हा कशाप्रकारे टाळला जाऊ शकला असता याबाबत मोठे विधान केलं आहे. पाहूया ते पायलट नेमकं काय म्हणाले ते.
अ, सर, अ, माझं नाव कॅप्टन गौरव आहे. अ, माझे पाच हजार तास माझी फ्लाइंग झालेली आहे. एअरलाईनपासनं मी प्रायव्हेट जेट पण फ्लाय केलेले आहे आणि मी बिझनेस एव्हिएशनमध्ये एक्सपर्ट आहे, म्हणजे प्रायव्हेट जेटमध्येच मी अ, जास्ती काम करतो. तर पहिल्यांदा आपण जे लँडिंगला येतो आणि पायलटला वाटलं की आपण लँड नाही करू शकत प्लेन, तर आपण एक प्रोसिजर करतो, त्याला गो अराउंड बोलतो आपण.
हं.
म्हणजे लँडिंग करता करता परत आपण टेक ऑफ करतो, कॉन्फिडन्स नसला तर.
फाईन.
आणि दुसऱ्या वेळेस आपण जे लँडिंगला येतो ते नॉर्मल लँडिंग पाहिजे होती आणि पायलटला कॉन्फिडन्स अजून पण नसेल, त्यांनी अजून एक गो अराउंड केला पाहिजे होता, अजून एक सेकंड अटेम्प्ट केला पाहिजे होता, थर्ड अटेम्प्ट सॉरी.
हं. हं.
याच्यात कॅप्टन श्याम शांभवी आणि कॅप्टन सुमित नावाचे क्रू मेंबर होते.
ओके. हं.
Captain was very experienced. First officer two thousand nineteen मध्ये तिला सीपीएल भेटलं होतं, म्हणजे ती कमी एक्सपिरियन्सची होती.
हं.
पण व्हीआयपी फ्लाईटसाठी मॅन्डेटोरी दोन कॅप्टन असलेच पाहिजे. याच्यात फर्स्ट ऑफिसर जी होती ती कमी एक्सपिरियन्स्ड होती.
हं.
आता एवढे मोठे व्हीआयपी आहेत, अ, अजित पवार एवढे मोठे, तर त्यांच्यासाठी हा कॉम्प्रोमाइज बिलकुल नाही केला पाहिजे होता की फर्स्ट ऑफिसर
हं. ओके.
म्हणजे ऍटलिस्ट चार्टर कोण घेते हे बघून तरी क्रू एक्सपिरियन्स ठेवला पाहिजे. प्लस जे मॅन्डेटोरी ट्रेनिंग असतात ते तर करावंच लागतात, पण कंपनी एम्फसाइज पण करू शकते बाकीच्या ट्रेनिंग्सवर, पण याच्यात कॉस्ट कटिंग मुळे पण इश्यू झालाय.
हं.
आणि कसं आहे, गो अराउंड याला पायलट कम्युनिटी नाही तर पायलट्सला युजली हे नसतं, लिमिटेशन नसतं. तुम्ही किती पाहिजे तेवढे गो अराउंड, म्हणजे किती पाहिजे तेवढे अटेम्प्ट करू शकता. पण आपण फ्युल वाचवायसाठी ट्राय करतो की प्लेन लवकरात लवकर लँड झालं पाहिजे.
Okay.
सगळ्यात पहिला पायलटनी गो अराउंड केलं पाहिजे होतं. ज्यावेळेस त्यांना कळालं की they are not confident about the landing, तर सगळ्यात पहिला त्यांनी अजून एक अटेम्प्ट केला पाहिजे होता.
Fine.
तर ये- गो- अ, अजून एक attempt, go around is usually recommended. त्याच्यावर काही रेस्ट्रिक्शन नसतात. पण फ्युल कंपनीचे कधी कधी हे असते की नाही नाही, तुम्ही फ्युल वाचवा.
हं.
फ्युल वाचवण्यासाठी पायलट कधी कधी विचार करतो, नाही नाही, लँड होऊन जाईल आणि आपण लँड करतो. Since V I P on board, दोन कॅप्टनचा क्रू असला पाहिजे होता. याच्यात एक कॅप्टन आणि एक फर्स्ट ऑफिसर होता, which is okay. पण हा रूल पाहिजे की at least when ministers or government officials are travelling, they should have a two captain crew for sure.
Fine.
Third one is की त्यांचा जे जुना इन्सिडेंट होता, याच्यातनं त्यांनी काय ना काय आउटकम घेतला पाहिजे होता, जे घेतला नाहीये. कारण की एक्झाम एक्झॅक्टली सेम कंडिशन मध्ये, सेम सर्कमस्टन्स मध्ये, सेम फेज ऑफ फ्लाईटला हे ऍक्सिडेंट झालेले आहे.
हं.
दो दोघांमध्ये सिमिलॅरिटीज आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.